सरकारकडे आता पैशाचं बिलकुल पैसेच राहिलेले नाहीयेत. जवळपास एकोणनव्वद हजार कोटींचं देणं सरकारवरती आत्ता या क्षणाला आहे. त्याच्यामध्ये सत्तेचाळीस हजार कोटी हे पीडब्ल्यू डीचे आहेत, बारा हजार कोटी हे जलजीवनचे आहेत. असे प्रत्येक खात्याचे पैसे सरकारने थांबवून ठेवलेले आहेत. विकास निधींसाठी सरकारकडे पैसा नाहीये, कुठल्या योजना नवीन घेण्यासाठी पैसे नाहीयेत. आज अवस्था अशी आहे की आमचा जो आमदार निधी, हक्काचा निधी आहे, त्याच्यामध्ये पण सरकारकडे देण्यासाठी पैसे नाहीयेत. त्यांनी खूप मोठ्या मोठ्या घोषणा केल्या, परंतु आज जो काही निधी वरतून डीपीडीसी मधून दिला जातो, आमदार निधी असेल किंवा इतर निधी असेल, त्याची घोषणा झालेली आहे, परंतु अजूनपर्यंत पैसे नसल्यामुळं बऱ्याचशा अडचणी तयार होत आहेत. आणि आपण पाहिलं असेल की कुठलीही योजना घ्यायची म्हटली तर आम्हाला म्हणजे सक्त म्हणजे आम्ही जर कुठला एखादा कागद घेऊन गेलो कोणा कोणाकडे तर सक्त सांगितलं गेलं की बुवा आमच्याकडे सध्याला आता पैसे नाहीत, नवीन योजना घ्यायच्या नाहीत, असे वरतून निर्देश आहेत. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा पैसा या ठिकाणी येईल अशी सध्याला एक वर्षभर तरी खात्री नाही. सरकारने त्यामधून काही मार्ग काढला आणि जर काही संधी मिळाली तरच शक्य आहे. लाडकी बहिणी योजनेचे दीड हजारवरून अडीच हजार करू अशी त्यांनी घोषणा केली होती, परंतु ते अडीच हजार सोडाच आता साडेसव्वीस लाख लाडक्या बहिणींना त्यामधून वगळण्यात आलेलं आहे. त्यामुळे सरकार येन केन प्रकारे पैसे कुठून गोळा करता येत आहेत याचा ते प्रयत्न करतायत. आपण पाहिलं असेल की नुकतंच जे अबकारी खातं आहे त्याने साठ टक्के पहिल्यांदा इतिहासात असं झालं की दारूवरती साठ टक्के कर लावला गेलेला आहे. म्हणजे कधीही तो कर तीस टक्केपेक्षा जास्त असू नये असं एक धोरण होतं, पण तो साठ टक्के लावला गेला आहे. मग याच्यामधून असं होणार आहे की हे जो चोरीचा दारूचा धंदा आहे तो जास्त जोरावरती येणार आहे. त्यामुळे सरकारकडे आता कुठल्याही पद्धतीने पैसे गोळा करायचे आहेत आणि द्यायचे आहेत, कारण केंद्र सरकारने करोड आता जवळपास काहीतरी सरकारने एक लाख वीस हजार कोटीची मागणी केलेली आहे की आम्हाला पैसे द्या, परंतु जे आपल्या हक्काचे जीएसटीचे पैसे आहेत तेही केंद्र सरकार आपल्या राज्याला देत नाही. त्यामुळे सरकारची अजून बिकट अवस्था चाललेली आहे आणि याच्यामधून मार्ग कसा निघेल हे त्यांनाच माहिती. आता मी ज्यावेळेस विधानसभेत पहिल्या दिवशी गेलो पाऊ हिवाळी अधिवेशनात, हे आता माझं तिसरं अधिवेशन झालं, तिन्ही अधिवेशनात मी हा प्रश्न सातत्याने मांडत गेलो. पोलीस एस पी साहेब असतील, एस पी साहेबांकडून प्रस्ताव मी डी जी ऑफिसपर्यंत नेलेला आहे, परंतु आता मंजुरी मिळालेली आहे असं जवळपास दिसतं एकंदरीत. पण आता पैसे आणण्यासाठी आताच आम्ही भाषणात पण सांगितलं की आम्हाला झगडावं लागेल, पण निश्चितपणे देवळालीचं पोलीस स्टेशन आम्ही हे पूर्ण करून देऊ, कारण हे आपल्या काळात झालं पाहिजे, हे आमचं स्वप्न होतं. कारण इथं खूप लोकांची मागणी, कायदा सुव्यवस्था व्यवस्थित राहायला पाहिजेत. सरकारलाही विनंती असेल की काही महत्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आम्ही पैशाची मागणी करणार आहोत, त्यामध्ये हे देवळाली प्रवरा पोलीस स्टेशन आहे, त्यामुळे आम्ही त्याचा पाठपुरावठा सातत्याने करू. विकास आघाडीचा निर्णय झालेला आहे की सगळ्यांनी एकत्रित लढायचं, त्यामुळे आदरणीय शरदचंद्र पवार साहेब असतील, शिवसेनेचे उद्धव ठाकरे साहेब असतील आणि महाविकास आघाडीचे आमचे नेते आदरणीय मल्लिकार्जुन खरगे असतील, प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ असतील, बाळासाहेब थोरात असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून एकत्रित ठरलेलं आहे की सगळ्यांनी एकत्रित बसून सगळ्यांनी गुणागोविंदाने, कारण आपण बघताय की महायुतीमध्ये कसा गोंधळ चाललेला आहे, परंतु महाविकास आघाडीमध्ये असा कुठलाही गोंधळ होणार नाही. सर्वजण एकत्रित पद्धतीने आम्ही लढू आणि देवळाली प्रवरा नगरपालिका जिंकून आणू याचा शंभर टक्के विश्वास आहे आम्हाला. धन्यवाद.